नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे तुम्हाला आज मी छान गोष्ट सांगणार आहे, पण त्यापूर्वी सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. चला तर करूया सुरुवात गोष्टीला. गुढीपाडव्याचा सण, एक मराठी कथा. गावाचं नाव होतं नांद्रुंग. डोंगराच्या कुशीत विसावलेलं टुमदार गाव. इथलं प्रत्येक घर साधं पण माणसांनी न्हालेलं. गुढीपाडवा आला की संपूर्ण गाव सजून जायचं. अंगण सारवली जायची, रांगोळीने सुशोभित व्हायची, गुढ्या उभ्या राहायच्या. गुढीपाडव्याच्या तयारीतलं गाव. गावातल्या काकू, आजी, मावश्या सगळ्या घरांची झाडलोट करण्यात गर्क होत्या. अंगण झाडून नवीन शेणाने सारवली जात होती. मुलमुली नवी वस्त्र नेसून झेंडे, गुढी सजवण्यासाठी तयारी करत होते. काका, आजोबा, तरुण पोरं गावच्या चौकात जमली होती. गुढीपाडव्याच्या मिरवणुकीचं नियोजन सुरू होतं. गावातल्या सर्व घरांमधून एका लयबद्ध घोषणेसोबत गुढ्या उभारल्या जातील, ढोल ताशांचा गजर होईल आणि संपूर्ण गाव त्या सणात न्हावून निघेल, असा निर्धार होता. पांडुरंगरावांच्या घरची गुढी. गावात पांडुरंगराव एक अनुभवी गृहस्थ होते. त्यांचं घर जुन्या पद्धतीचं, दगडी बांधकामाचं होतं. प्रत्येक सण मोठ्या थाटात साजरा करायचे. यावर्षी त्यांच्या घरची गुढी खास होती. घरातल्या लहानग्यांनी ती सजवली होती. रेशमी वस्त्र, साखरगाठी, कडुलिंबाची डहाळी आणि तांब्या ठेवून उभी केलेली गुढी सर्वांनाच आकर्षून घेत होती. पांडुरंगरावांनी गावातल्या मुलांना गुढीपाडव्याच्या महत्त्वाबद्दल सांगायला सुरुवात केली. गुढीपाडव्याचा इतिहास आणि महत्त्व. गुढीपाडवा हा आपला नववर्ष दिन आहे, ते म्हणाले. श्रीरामाने रावणाचा पराभव करून अयोध्येत प्रवेश केला, त्यावेळी जनतेने आनंद व्यक्त करण्यासाठी गुढ्या उभारल्या. तसेच हा सण शालिवाहन राजाने शत्रूवर विजय मिळवल्याच्या आनंदात साजरा केला. म्हणून आजही आपण गुढ्या उभारतो. गावातली मुलं आश्चर्यचकित होऊन ऐकत होती. त्यातील बाळू नावाच्या मुलाने विचारले, पण पांडुरंग काका, गुढी उभारल्याने काय होतं? गुढी ही विजयाचं आणि समृद्धीचं प्रतीक आहे, बाळा. पांडुरंगराव हसत म्हणाले. गुढी उभारली की घरात चांगल्या गोष्टी येतात, रोगराई दूर राहते आणि नव्या वर्षाची सुरुवात आनंदाने होते. सणाचा दिवस. सकाळी गावात सनई चौघड्यांच्या सुरावटी उमटल्या. प्रत्येकाच्या घरासमोर गुढ्या उभ्या राहिल्या. लोकांनी पंचांग वाचलं, नवीन वर्षाचं स्वागत केलं. महिलांनी पुरणपोळी, श्रीखंड, पुरीचा स्वयंपाक केला. लहान मुलं घरटी आंब्याच्या पानांच्या तोरणांनी सजवू लागली. दुपारच्या वेळी गावभर मिरवणूक निघाली. ढोल ताशांचा निनाद, लेझिमच्या तालावर नाचणारे तरुण आणि पारंपरिक पोशाखात सजलेली मुलं, संपूर्ण गाव भारावून गेलं होतं. गुढीपाडव्याचा सण फक्त एक दिवसाचा नाही, तर तो एक नवा आरंभ, नव्या आशा आणि चैतन्य घेऊन येणारा सण आहे. नांद्रुंग गावात तो साजरा होतो तसा प्रत्येकाच्या मनात गोड आठवणी ठेवून जातो.
गुढीपाडव्याचा इतिहास आणि महत्त्व. गुढीपाडवा हा हिंदू दिनदर्शिकेतील चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील पहिला दिवस आहे आणि तो मराठी नववर्षाचा प्रारंभ म्हणून साजरा केला जातो. या दिवसाला ऐतिहासिक, धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व आहे. गुढीपाडव्यामागील ऐतिहासिक संदर्भ. 1. भगवान श्रीरामाचा विजय. असं मानलं जातं की श्रीरामाने रावणाचा पराभव करून लंकेवर विजय मिळवल्यानंतर अयोध्येत परतताना लोकांनी आनंद व्यक्त करण्यासाठी गुढ्या उभारल्या. विजयाचं आणि शुभतेचं प्रतीक म्हणून ही प्रथा पुढे चालू राहिली. 2. शालिवाहन राजवंशाचा विजय. शालिवाहन राजाने शत्रूंवर विजय मिळवून एक साम्राज्य स्थापन केले. त्याच्या विजयोत्सवाच्या स्मरणार्थ गुढ्या उभारल्या जातात, अशी परंपरा सांगितली जाते. म्हणूनच या दिवशी नवीन शालिवाहन शकाचा आरंभ होतो. 3. ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली. पुराणांनुसार या दिवशी ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली आणि काळगणना सुरू केली. त्यामुळे या दिवसाला सृष्टिकल्पाचा पहिला दिवस मानला जातो. 4. मराठ्यांच्या विजयाचे प्रतीक. मराठा साम्राज्यात देखील गुढी हा विजयाचं प्रतीक मानला जात असे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केल्यानंतर लोकांनी गुढ्या उभारून आनंद साजरा केला. गुढी उभारण्यामागील महत्त्व. 1. विजयाचं प्रतीक. गुढी उभारणं म्हणजे अंधारावर प्रकाशाचा विजय, चांगुलपणाचा उत्सव. 2. संपत्ती आणि समृद्धीचे प्रतीक. समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होण्यासाठी गुढी उभारली जाते. 3. रोग अपायांपासून संरक्षण. गुढी उभारल्याने नकारात्मक शक्ती दूर होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. 4. नवीन वर्षाची सुरुवात. या दिवशी नवीन संकल्प केले जातात आणि शुभ कार्यांना सुरुवात केली जाते. गुढीपाडव्याची पारंपरिक पद्धत. 1. घर स्वच्छ करणे आणि सजवणे. अंगणात रांगोळी काढतात, दाराला आंब्याची व कडुलिंबाची तोरणं लावतात. 2. गुढी उभारणे. लाकडी काठीला रेशमी वस्त्र, साखर गाठी, कडुलिंबाची डहाळी, फुलं लावून त्यावर तांब्या ठेवला जातो आणि ती उंच उभारली जाते. 3. पूजा आणि पंचांग वाचन. नववर्षाचं स्वागत करण्यासाठी पूजा केली जाते आणि नवीन पंचांग वाचलं जातं. 4. सणस्पेशल जेवण. पुरणपोळी, श्रीखंड, पुरी, गोड पदार्थ तयार केले जातात. 5. स्नेहसंमेलन आणि आनंदोत्सव. कुटुंब आणि मित्रांसोबत हा सण साजरा केला जातो. नव्या सुरुवातीचा उत्सव. गुढीपाडवा हा केवळ एक सण नसून सकारात्मकतेचा, उत्साहाचा आणि नव्या संकल्पांचा दिवस आहे. इतिहास, परंपरा आणि आनंद यांचा मिलाफ असलेला हा दिवस प्रत्येक मराठी माणसासाठी विशेष असतो. कशी वाटली गोष्ट? तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि छान छान कॉमेंट करा. अजून तुम्हाला कोणती गोष्ट आवडेल ऐकायला नक्की सांगा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन गोष्टीसोबत. धन्यवाद सर्वांना.